काही वेळा जे घडतं ते फक्त अनुभवलं जातं. सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण देता येत नाही. जे शेत आपण दररोज पाहतो त्याच माळरानावर, त्याच वाटेवर रात्री काहीतरी वेगळंच असतं. श्वास रोखणारी शांतता आणि त्या शांततेत काहीतरी अनाकलनीय घडत असतं. असं काहीतरी जे फक्त अंधारालाच कळतं. हे दोनही अनुभव असेच आहेत, जिथे वास्तव आणि कल्पना यांच्या सीमारेषा पुसट होतात आणि आपण स्वतः कुठल्या जगात आहोत हेच ओळखू शकत नाही. असेच हे दोन भयान अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आकाश शिंदे यांनी पाठवला आहे. माझा मावस मामा आता फारसे कोणाशी बोलत नाही. फार क्वचितच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. पूर्वीचा हसतमुख उत्साही माणूस आता गप्प गप्प असतो. त्याच्या या बदलामागे एक कारण आहे. त्या रात्री घडलेला अनुभव, जो त्याच्या आयुष्याचा प्रवाहच बदलून गेला. आमचं गाव थोडंसं आडवळणाचं, वस्ती थोडी आणि आसपासचा निसर्ग कधी शांत तर कधी गूढतेने भरलेला. आमच्या कुटुंबाची जमीन गावाच्या दुसऱ्या टोकाला आहे आणि तिथे कॅनल पलीकडे एक विहीरही आहे. ती विहीर 5 भावांनी मिळून बांधलेली, त्यामुळे विभागून आहे. प्रत्येक भाऊ सोयीनुसार ती वापरायचा. त्या दिवशी मामाची पाळी होती. जेवण आटोपून तो शेताला पाणी द्यायला निघाला.
त्या रात्री चंद्रप्रकाशही जेमतेम होता, कारण ढग दाटून आले होते. त्यामुळे अधूनमधून चंद्र नजरेस पडत होता. मामा टॉर्च घेऊन निघाला होता. त्याचा क्रम ठरलेला असायचा. मोटार चालू करायची, पाणी सोडायचं, 1-1.5 तास थांबायचं आणि मग मोटार बंद करून घरी परत यायचं. विहिरीची मोटार चालू करायची असेल तर कॅनल पलीकडे पुलावरून जावं लागत असे. त्यामुळे तो चालत दुसऱ्या बाजूला गेला आणि मोटार सुरू करून पुन्हा शेतात आला. सगळं नेहमीसारखं होतं. शेताला पाणी देत असताना काही वेळातच पाण्याचा प्रवाह कमी झाला आणि हळूहळू करत पाणी यायचं पूर्ण थांबलं. मामाला कळलं की मोटार बंद झालीय, तसे तो परत पूल ओलांडून विहिरीकडे गेला. लाईट चालू होता, वायर नीट होती. मोटार बंद पडायचं काही कारण दिसत नव्हतं. त्याने बटण दाबून मोटार सुरू केली आणि पुन्हा शेतात आला. अवघी 10 मिनिटं झाली असतील, पुन्हा मोटार बंद झाली, पाणी थांबलं. तसे तो पुन्हा गेला आणि मोटार चालू करून परत आला. पण काही मिनिटात पुन्हा तेच. आता त्याची चिडचिड होऊ लागली. त्याने जाऊन प्लग काढला, संपूर्ण वायर तपासली, पाईप पाहिला, पण त्याला मोटार बंद पडायचं कारण कळत नव्हतं. सगळं बघून झाल्यावर त्याने पुन्हा एकदा मोटार सुरू केली आणि शेतात पाणी द्यायला आला. पण काही मिनिटं होत नाहीत, पुन्हा तसंच झालं. आता मात्र त्याला खूप राग आला. नक्कीच कोणीतरी आपली मस्करी करतंय आणि मोटारचं बटण बंद करून पळून जातंय असं वाटलं. यावेळेस तो तावातावातच निघाला. पण जेव्हा तो त्या विहिरीजवळ पोहोचला तेव्हा तिकडचे भयान दृश्य पाहतच राहिला. मोटारच्या बटनाजवळ एक तरुण मुलगी बसली होती. हुंदके देत रडत होती. त्या अंधाऱ्या रात्री तिच्या रडण्याचा तो आवाज मनात धडकी भरवत होता. त्याने घाबरतच तिच्या बाजूला टॉर्चचा प्रकाश नेला आणि त्याच प्रकाशात तिचं भयान रूप दिसलं. संपूर्ण ओली चिंब, केसांतून पाणी गळत होतं. चेहरा पांढरा फट्टक पडला होता. त्याने थरथरत्या हाताने तिच्यावर टॉर्च फिरवली आणि ती जबडा विस्फारत त्याच्याकडे पाहून किळसवाण्या आवाजात जोरात ओरडली.
तिचं ते बेसूर आवाजात रडणं ओरडणं ऐकून त्याच्या हातातून टॉर्च खाली पडली. काही न पाहता मागे वळून तो धावत सुटला. काट्याकुट्यांतून पळत गेला. फक्त पायातील वेदना नाही जाणवली, कारण मन सुन्न झालं होतं. तो धावत धावत घरी आला. आईने दरवाजा उघडला, पण तो अंगावर पांघरून घेऊन थेट अंथरुणात पडला. कोणाशी काहीही न बोलता थेट झोपून गेला. सकाळी सुद्धा ओरडतच उठला. त्याने त्याचा अनुभव सांगितला. त्याच्या आवाजात भीती तर होतीच, पण त्याचसोबत एक वेगळा भाव होता, कारण मामाने तिला ओळखलं होतं. ती गावातलीच एक मुलगी होती, पण 5 वर्षांपूर्वी मरण पावली होती. काही वर्षांपूर्वी तिचं एका मुलाबरोबर प्रेम प्रकरण झालं होतं. तिच्या भावाला हे समजल्यावर त्याने तीव्र संतापात तिला घराबाहेर काढलं. गावकऱ्यांसमोर तो तिला अमानुषपणे मारहाण करू लागला. ती गयावया करू लागली, सुटकेची भीक मागू लागली, पण तो मात्र थांबत नव्हता. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती धावत सुटली आणि शेतात आली. तोही तिच्या मागे येऊन तिला मारहाण करत राहिला. एव्हाना संपूर्ण गाव गोळा झालं होतं, पण तिच्या मदतीला एकही गावकरी आला नाही. रागाच्या भरात मारहाण करत राहिल्याने त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेला बरीच वर्ष उलटली आहेत, पण अगदी आजही ती विहिरीजवळ रडताना दिसते. बऱ्याच जणांनी तिला पाहिलं आहे. कदाचित तिला वाटतं की गावकरी तिला या जाचातून वाचवतील, पण तिच्या आत्म्याला हे ठाऊक नाही की या जगातून ती कधीच गेलीय. कधीही कोणी निष्पाप व्यक्ती वेदनांनी तडफडून मेला तर त्याचं आक्रंदन या जगात कुठे ना कुठे खोलवर अडकतं. कधी विहिरीच्या पाण्यात, कधी झाडांच्या सावलीत, तर कधी एखाद्या पुलावर. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे.
मी एका सामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. सांगलीतल्या एका लहानशा गावात राहतो. आमच्या घराशेजारी शेती आहे. रात्री कधी कधी पाणी द्यायला, जनावरांची देखभाल करायला किंवा वीज वगैरे गेली तर काही कामं करावी लागतात. परंतु त्या दिवशी, त्या विशिष्ट दिवशी मी एकटाच होतो. त्या रात्री वादळी पाऊस सुरू होता. विजांचा कडकडाट आणि आभाळ फाटल्यासारखं भासत होतं. संध्याकाळीच वीज गेली होती आणि माझं मोबाईलचं नेटवर्कही नव्हतं. त्यामुळे एकदम एकाकी वाटत होतं. लाईट नसल्यामुळे मी जेवण लवकर आटोपलं. आई आणि वडील काही कामानिमित्त बाहेरगावी होते. मी उगाच अंगणात बसून वाऱ्याचा गारवा अनुभवत होतो. रात्रीची शांतता आणि त्यात पावसाचा आवाज. वातावरणही खूप गार झालं होतं. तितक्यात अचानक जनावरांच्या गोठ्यातून एक विचित्र आवाज ऐकू आला. पहिल्यांदा दुर्लक्ष केलं, पण आवाज परत आला आणि यावेळी तो अधिक स्पष्ट ऐकू आला. मी टॉर्च घ्यायला आत गेलो आणि पुन्हा बाहेर आलो. एव्हाना पाऊस कमी झाला होता, पण वारा मात्र घोंगावत होता. मी चालत गोठ्याजवळ गेलो, पण आत मात्र सगळं शांत वाटलं. गाई बैल शांत झोपले होते. पण एक गोष्ट विचित्र वाटली. शेळ्या खूप अस्वस्थ होत्या, जणू त्यांना काहीतरी दिसत असावं. त्या वेगळ्याच आवाजात ओरडत होत्या. मी काही वेळ तिथेच थांबलो. बसायला एक बाक होता, त्यावर बसलो होतो. काही वेळाने त्या शेळ्या शांत झाल्या. वाराही थांबला होता. मी उठून घराकडे जायला वळणार तितक्यात पाठीमागून एक धाव ऐकू आली. जणू कोणीतरी एका बाजूने दुसऱ्या बाजूला धावत गेलं असावं. वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. अंगावर भीतीने काटा आला. शेतीकडे जाणारा छोटा रस्ता अंधारात हरवलेला दिसत होता. टॉर्चही आता क्षीण व्हायला लागली होती. मी सहज म्हणून त्या वाटेवर टॉर्च फिरवली. तेव्हाच एका झाडामागून एक सावली डोकावत असल्याचं जाणवलं.
आणि अंगावर सरकन काटा आला. मी झटकन बॅटरीची दिशा बदलली आणि घराकडे वळवली. झपाझप पावलं टाकत मी घराकडे जायला निघालो. अवघ्या 2 मिनिटांचा रस्ता मला एक तासासारखा वाटत होता, कारण मी त्या वाटेवर एकटा नव्हतो. माझ्या मागे माझ्याच लयीत कोणीतरी चालत होतं. मला भास होतोय का हे पाहायला मी अचानक थांबलो. तसे ते जे काही होतं तेही थांबलं. मी पुन्हा चालायला सुरुवात केली तसे तेही मागे मागे येऊ लागलं. पण सगळ्यात भयानक गोष्ट ही होती की प्रत्येक पावलासोबत ते माझ्या जवळ येत होतं. पायाखालची माती भिजलेली होती, त्यामुळे चालताना असं वाटत होतं की जणू ओलसर चिकट हात माझ्या पायांना धरत आहेत. मी थबकलो, डोळे बंद केले आणि मनाशी म्हटलं, काही नाही, ही फक्त माझ्या मनाची भीती आहे, फक्त भीती. पण अचानक मला खूप थंडी जाणवू लागली, अगदी गोठवून टाकणारी. माझ्या हातातली टॉर्चही लुकलुकत बंद झाली आणि गडद अंधार पसरला. या क्षणाला वारा नव्हता, होतं ते फक्त गोठलेलं वातावरण. आणि माझ्या कानात कोणीतरी पुटपुटलं, तू परत येऊ नकोस. तो आवाज एका पुरुषाचा होता, पण आजूबाजूला कोणीच दिसत नव्हतं. साहजिकच अंधार होता, पण एव्हाना माझ्या डोळ्यांनी त्या अंधाराला आपलंसं करून घेतलेलं. पण तरीही मी आवाजाच्या दिशेने वळलो आणि पहिल्यांदा तो दिसला. शेताच्या मधोमध उभा होता. 8 फूट उंच. त्या गडद अंधारातही त्याचे डोळे चमकत होते, जे माझ्यावरच स्थिरावले होते. कोण आहेस तू? मी ओरडलो, पण समोरून काहीच प्रतिसाद आला नाही. मी काही पावलं मागे सरकलो आणि धावत सुटलो. पण घाबरलो असल्यामुळे घराच्या वाटेने जाण्याऐवजी मी दुसऱ्याच दिशेला गेलो आणि यापुढे जे घडणार होतं ते खूप भयानक आणि हृदय हादरवून टाकणारं होतं. माझे पाय, माझं शरीर आता जड होऊ लागलं.
जणू शेत स्वतः मला आत खेचत होतं. रस्ता हरवल्यागत भासू लागला. किती वेळ धावत होतो माहीत नाही, पण नंतर घसा कोरडा पडला, शरीरातला त्राण संपला. तसे मी एका झाडाखाली जाऊन जवळजवळ कोसळलोच. दमछाक झाली होती. माझ्यासोबत काय घडतंय याचा विचार करत असतानाच अचानक एक वेगळाच वास येऊ लागला. एखादं जनावर मरून पडल्यावर कसा घाण वास येतो, अगदी तसा. सडलेल्या मांसासारखा कुबट घाण वास. तो वास मला असह्य होऊ लागला. तितक्यात माझं लक्ष वर झाडावर गेलं आणि तिथला भयान प्रकार पाहून माझी बोबडीच वळली. त्या झाडावर एक प्रेत लटकत होतं. गळफास घेतलेलं. प्रेत यासाठी म्हटलं कारण तो कुबट घाण वास यातूनच येत होता. ते अक्षरशः सडलं होतं. जणू बऱ्याच दिवसांपासून ते तिथंच आहे. मला काही कळतं ना कळतं तितक्यात ते हळूहळू माझ्या दिशेने वळू लागलं आणि ते किळसवाणं भयानक दृश्य पाहून माझी शुद्ध हरपली. काही वेळ उलटला असेल आणि माझ्या खांद्यांवर एक स्पर्श जाणवला. मी दचकून जागा झालो. आजूबाजूला पाहिलं तर सकाळ झाली होती. गावातले काही लोक माझ्या मित्रांसोबत मला शोधत आले होते. म्हणजे मी रात्रभर इथेच होतो. पण मग ते प्रेत कुठे गेलं? ते सगळे मला घेऊन घरी आले. माझ्या वडिलांना बोलावण्यात आलं. सगळा प्रकार सांगितल्यावर ते मला म्हणाले, म्हाद्याचं भूत होतं ते. तुला माहीत नसेल, पण मी तुझ्या वयाचा असताना त्याने त्या झाडाला लटकून जीव दिला होता. त्या काळी जंगलाचा भाग होता तो. त्यात वस्ती तुरळक. सगळ्यांना वाटलं की तो घर सोडून निघून गेला. पण जवळपास महिन्यानंतर एका वाटसरूला त्याचं प्रेत त्या झाडाला लटकलेलं दिसलं. तोपर्यंत ते सडून गेलं होतं. त्याने गावात उधारी करून ठेवली होती. शेवटी त्यानं टोकाचं पाऊल उचललं आणि आत्महत्या केली. पण मला काही गोष्टी उमगत नव्हत्या, कारण गेल्या कित्येक वर्षात असा अनुभव कोणालाच आला नव्हता. पण कालची रात्र, त्याच रात्री 45 वर्षांपूर्वी महाद्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पण तो फक्त मलाच का दिसला हे गूढ मात्र अजूनही उलगडलेलं नाही. आजही त्या रात्रीचा विचार केला की झोप उडते. त्या रात्रीनंतर मात्र मी पुन्हा शेतात कधीही एकटा गेलो नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.